ते भिक्खू संघामध्ये कार्य करत आहेत. आजच त्यांना आपण विनंती केली की तुमचे जे काही दौरे आहेत, महाराष्ट्र आहे, भारत आहे, या ठिकाणी बुद्धगया मुक्ती आंदोलनासाठी तुम्ही जे काम करत आहात त्याच्यासाठी आपण यांचं पहिल्यांदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करू आणि पूज्य भिक्खू रोहित या ठिकाणी आपले शब्द सुमन व्यक्त करतात.
करून स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्यायनीतीचे पुरस्कर्ते आधुनिक बोधिसत्व गुणोपेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना स्मरण करून आजच्या या मंगलप्रसंगी कुलीनपुत्र भिक्खू वैसबू थेरो यांचा या ठिकाणी आपण कठीण चिवरदान समारंभ या ठिकाणी संपन्न करत आहोत. जे अडीच हजार वर्षापासून या बुद्ध धम्माच्या विनयामध्ये आहे, त्या विनयानुसार, त्या परंपरेनुसार आपण भगवान बुद्धांनी जो काही दिलेला आदेश आहे की चरत भिक्खवे चारिकन बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानु अनुकंपाय, की भिक्षून प्रत्येक गावोगावी फिरलं पाहिजे, प्रत्येक नगरोनगरी गेलं पाहिजे.
मी नाव घेतले ना. प्रतिभाताई ओगले घेऊन गेल्या. गयाबाई प्रकाश सदाफुले, कांताबाई जनार्दन नरवडे, सुमनबाई किसन गणराज, कविताबाई अशोक तायडे, रेणुकाबाई प्रवीण पाखरे, जिजाबाई लक्ष्मण मिसाळ, छायाबाई दामोदर मोकळे, लताबाई भाऊराव खरात. हा काय होईना, आपल्याला वेळ न गेला पाहिजे. नाही, नाव आहे तुमचं, नाव आहे तुमचं.
करून स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्यायनीतीचे पुरस्कर्ते आधुनिक बोधिसत्व गुणोपेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना स्मरण करून आजच्या या मंगलप्रसंगी कुलीनपुत्र भिक्खू वैसबू थेरो यांचा या ठिकाणी आपण कठीण चिवरदान समारंभ या ठिकाणी संपन्न करत आहोत. जे अडीच हजार वर्षापासून या बुद्ध धम्माच्या विनयामध्ये आहे, त्या विनयानुसार, त्या परंपरेनुसार आपण भगवान बुद्धांनी जो काही दिलेला आदेश आहे की चरत भिक्खवे चारिकन बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानु अनुकंपाय, की भिक्षून प्रत्येक गावोगावी फिरलं पाहिजे, प्रत्येक नगरोनगरी गेलं पाहिजे.
म्हणजे तुम्ही तुम्हाला तिकडे थांबा, आम्हाला फोन करा, तुम्हाला घ्यायला येतो.